महाराणा प्रताप उन्नती मंडळ नाशिक आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील एका सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते प्रथमतः दीपप्रज्वलन आणि महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच थोर महापुरुषांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात दादासाहेब दिलीपसिंह देवसिंह पाटील पाचोरा भडगाव, आमदार किशोरअप्पा पाटील, सचिन जोशी सर, ज्येष्ठ नेते सज्जनसिंग पवार, पोलीस निरीक्षक सुनील सोळंकी, गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत, न्यूरोसर्जन अनिल जाधव, कोमलसिंह मौर्य, नारायण पाटील, जयंतसिंह जाधव, नरेंद्र राजपूत, सुरेंद्रसिंग पाटील, सुनील पवार, भगवानसिंग सोळंके, राजेंद्र पाटील, ॲडव्होकेट प्रल्हाद पवार आदी उपस्थित होते. तसेच यावेळेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पहिलीच्या वर्गापासून ते दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी तसेच M P S C U P S C परीक्षेत उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, समाजामध्ये विविध पदावर अधिकारी म्हणून सेवेत दाखल झालेले अधिकाऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच महाराणा प्रताप उन्नती मंडळाकडून स्वाभिमान निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट यश मिळवलेल्यांचा सन्मान करण्यात आला. या निबंध स्पर्धेत गायत्री राजाराम ढोमसे, भूमी घनश्याम राजपूत, गौरी वाल्मिक राजपूत, गायत्री गौरव वाघ, महेंद्रसिंग अंकुश पाटील आणि वंदना राजेंद्र पवार व रवींद्रसिंग भगवानसिंग राजपूत यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते सज्जनसिंग पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
अनेक उपक्रम त्यांनी या मंडळाने राबवलेले आहे. कुठलाही कार्यक्रम यशस्वी करायचा तर त्याच्यासाठी खूप लोकांचं यो योगदान असते, मेहनत असते आणि त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी प्रचंड संख्येने आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्यामुळे मी सर्वांचा आभार मानतो. मित्र, आज या बाल गोपाल मंडळींचा जो गुणगौरव कार्यक्रमातून त्यांना बक्षीस देण्यात येत आहे आणि त्यासाठी अनेकांनी काही योगदान केलेले आहे आणि त्यांच्यातली ऊर्जा वाढवली, पालकांचाही उत्साह वाढवला. आजची स्पर्धा म्हणजे जीवघेणी स्पर्धा आहे. अशा याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीवरचे ओझं आणि पालकांच्या अपेक्षेचं ओझं यातून ज्यावेळी ते पुढे येतात ते अत्यंत कौतुकास्पद आहे. असो, बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी, पण माझ्यावर जी जबाबदारी दिली ती मी प्रकर्षाने आपल्यापुढे सादर करतो. या मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि सर्व मंडळाने एक अत्यंत अभिनव अशी संकल्पना पुढे आणली आणि त्या संक संकल्पनेत माझ्याशी ज्यावेळी चर्चा झाली आणि त्या चर्चेतून स्वाभिमान म्हणजे काय, आत्मसन्मान, या ज्या काही गोष्टी आहेत, आपण प्रत्येकाला स्वाभिमान कळतो, आत्मसन्मान कळतो, हे जरी सर्व खरं असलं परंतु त्याच्या पाठीमागे या यालाच आपण युगो म्हणतो. या युगोने कुटुंबातलं वात्सल्य, समाजकारण, राजकारण याच्यातले वाढत चाललेली दुही आणि त्याच्या मागे आपण लावलेला शब्द आम्ही स्वाभिमान, आम्ही नमत नाही, आम्ही हे करत नाही, ह्या गोष्टी सातत्याने समोर आल्या आणि या मंडळाच्या अत्यंत म्हणजे चांगल्या अभिनवच म्हणतो मी अशी संकल्पना पुढे आली.
भडगाव पाचोरा आमदार किशोरअण्णा पाटील यांनी यावेळी मार्गदर्शन करत मनोगत व्यक्त केले.
आणि प्रत्येक नातेवाईकामध्ये हा पेच होता की मी तात्यांची मुलगी वैशुताईला मतदान या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा दरवर्षी होत असतो, परंतु तो सत्कार सोहळा करताना दहावी, बारावी, एमपीएससी, युपीएससी वगैरे इथपर्यंत मी पाहिलेलं आहे, पण पहिल्या वर्गापासून तो एमपीएससी युपीएससीचा सत्कार मी माझ्या जीवनात पहिल्यांदा पाहतोय. त्याच्यामुळे मी या उन्नती मंडळाचे अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी पहिल्या वर्गापासूनचा सत्कार करून नुसत्या आमच्या वयाच्या किंवा माझ्यापेक्षा ज्येष्ठांचा परिचय न होता या पहिलीच्या विद्यार्थ्याला सुद्धा आता किशोर आप्पाचं मला ओळख करून दिली, त्या बाल गोपाळांना माझी ओळख करून दिली. हा अत्यंत महत्वाचा विषय या ठिकाणी घडला. कारण बांधवांनो, मी कितीही प्रयत्न केला तरी प्रत्येकाच्या घरापर्यंत येऊ शकणार नाही, जरी इच्छा असली तरी मी प्रत्येकापर्यंत पोहोचू शकणार नाही. परंतु या नाशिक मधल्या आमच्या अनेक बांधवांचा, भगिनींचा, या बालगोपालांचा आज परिचय मला या ठिकाणी झाला. म्हणून मी उन्नती मंडळाचे सर्व सन्माननीय सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष दादासाहेब पाटील यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करत मनोगत व्यक्त केले.
यांनी समाजातील मुलामुलींच्या गौरव गुणगौरव सुरू केला होता. त्यामध्ये सर्व मुलामुलींना कौतुकाची थाप मिळेल असा उद्देश होता. गेली कित्येक वर्ष हा कार्यक्रम चालू आहे. आजच सर्व बक्षीस पात्र मुलामुलींचे मी अभिनंदन करतो. तसेच आमचे बंधू नाशिकचे उद्योगपती माननीय नानासाहेब नारायण पाटील यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राजपूताना.
यावेळी गुणवंत विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले.
स्वाभिमान हा अत्यंत महत्त्वाचा एक व्यक्तिमहत्त्वाचा घटक आहे आणि त्या विषयावर मी निबंध लिहिलेला, तर त्यात मला प्रथम पारितोषिक भेटलेलं आहे. एक चांगला असं एक मंच उपलब्ध करून दिला आहे. मी स आयोजक आणि संयोजक यांचे मी आभार मानते. स्वाभिमान एक म्हणजे की एक व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा घटक आहे, पण त्याच्याकडे आपण एक सकारात्मक मार्गाने बघितलं पाहिजे की नकारात्मक मार्गाने न बघता त्याचा चांगला उपयोग केला पाहिजे.
मी आयोजकांना आणि संयोजकांना thank you बोलते. त्यांनी आम्हाला आमचे मत मांडण्यासाठी हा सर्वांचा मंच प्राप्त दिला, त्यासाठी धन्यवाद. आणि स्वाभिमान हा व्यक्तीचा आत्मसन्मानाचा आणि स्वतःच्या मूल्यांशी असलेल्या निष्ठेचा पाया आहे. हा आपल्याला मान देतो, आत्मविश्वास देतो आणि तसंच अहंकारापासून दुरावलेला असावा.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितेश मोरेसर यांनी केले, तर प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष जयदीप कल्याणसिंग पवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी धनंजय किरण पवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमास महाराणा प्रताप उन्नती मंडळ नाशिक अध्यक्ष जयदीप पवार, सरचिटणीस प्रतापसिंग ठोके, उपाध्यक्ष अनिल पाटील, धनंजय किरण पवार, मंगलसिंग राजपूत, राजेंद्र भाऊरकर, योगेश सूर्यवंशी, प्रदीप हे महाले, हेमंत मगर, योगेंद्र सूर्यवंशी, बाळासाहेब मगर, जनार्दन पाटील, नाना जाधव, बापूसिंग पाटील, महेंद्र साळुंखे, हरिसिंग पाटील, प्रवीण पाटील, उमेश पवार, युवराज मोरकर यांच्यासह विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.